आमचे सर सागर सर ह्या आम्हाला मराठी साहित्य संमेलनसाठी दिल्लीला घेऊन चालले आहेत. हे आमची सर्व टीम आहे, पुण्यावरून आलो आहोत आम्ही. हे डान्सर आहेत, हा वादक आहे, मी गायक आहे. मला काही जास्त बोलता येत नाही म्हणून मी काय करतो, डायरेक्ट गाण्याची सुरुवात करतो. मी गायक आहे, फक्त गाणंच म्हणून दाखवतो तुम्हाला. बहिणीवरनं मी एक गाणं गात आहे, गाण्याकडे लक्ष असू द्या. रत्नासारखी जतन केली, अहो रत्नासारखी जतन केली, आणि चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी गेली, ए चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. बघा त्या आईची माया कशी असते, आईची माया कशी असते गाण्यातच सांगतो. हो माझी आई रडती पदराला धरून, माझी आई रडती पदराला धरून, आणि काय म्हणती, आणि माझी हरण चालली आज कप सोडून, हरण चालली माझी कप सोडून, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी, अहो चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. हे झालं आईचं. बापाची माया वेगळी असते. बाप काय म्हणतोय, हो माझा बाप रडतो मांडव धरून, लग्नाच्या दिवशी माझा बाप रडतो मंडप धरून, आणि काय म्हणतोय, माझं हृदयामधलं काळीज चाललं सोडून, हृदयामधलं काळीज चाललं सोडून, चिमणी माझी उडून चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. घराघराची प्रथा आहे, त्या बहीण भावाचं कधी जमत नसतं. मग ते भाऊ काय म्हणते, बहीण काय म्हणते भावाला, ओ माझा दाद्या रडतो गळ्यात पडून, तो माझा भाऊ रडतो, तो माझा दाद्या रडतो गळ्यात पडून. आणि भाऊ काय म्हणतोय, आणि माझी सोन्याची बाहुली मला चालली सोडून, सोन्याची बाहुली मला सोडून. त्या गाण्याचा शेवट, आई बाप बहीण भाऊ सगळं सांगितलं मला कशा रडले हे झालं. मग शेवट गाण्याचा शेवट कसा झाला? ज्याची होती त्यानंच नेली. त्या गाण्याचा शेवट, अहो ज्याची होती त्यानंच नेली आणि आम्ही लावलेली माया आज वायाला गेली, लावलेली माया वायाला गेली. चिमणी माझी उडून गेली, चिमणी माझी उडून गेली. गाण्याचा शेवट आहे का? बहीण बाप भाऊ बहीण बाप आई सगळे रडले, पण काय उपयोग नाही झाला. शेवटी ती पोरगी तिच्या सासरला गेल्यावरती काय म्हणती ऐका, काय म्हणती ती पोरगी? तर भाऊ तिला सारखा कॉल करून त्रास देत असतो, ताई ताई म्हणून नाही का, आठवणीमुळं. मग ती काय म्हणती, अगं सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, अगं सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, आणि सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग ना देवी माझ्या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सासरा माझा बाप परी, सासू माझी आई खरी, सासू माझी आई खरी, सासू माझी आई खरी. तुझा आदर जीवा भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांगा देवी माझ्या भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. हे कुंकू जोडवा, कुंकू जोडवा काळ मणी, दयाळू ग माझा धणी. कुंकू जोडवा काळ मणी आणि मायाळू ग माझा धणी. मग काय, तोच आदर हाय ग जीवाला माझ्या जीवाला, सुखी आहे मी माझ्या गावाला.
तर अतिशय सुरेल वादल तुम्ही आता ज्यांचं ऐकलं. मित्र, नाव सांग तुझं.
रितेश तापकिरे.
रितेश तापकिरे.
हो.
बरं, काय सांगशील, कधीपासून सुरुवात केली गायला?
मी लहानपणापासूनच सुरुवात केली.
बर.
मी पाचवी सहावीला होतो तेव्हापासून गाणे गातो.
हा. लहान असताना बेंचवर वाजवायचं?
हो, शाळेमध्ये असताना मी बालवाडीपासून ते पहिलीपासून ते दहावीपर्यंत बेंचवर वाजवायचो.
हा. बर.
शाळेमध्ये असताना बेंचवर वाजवायचो, गाणे म्हणायचो.
हा. आता तुझा हा. गाण्याची आवड कुठनं लागली तुला?
माझ्या वडिलांपासून. माझे वडील गाणे गातात, म्हणजे नाही का आराधी गीत, ते गोंधळ वगैरे असतं ना, जागरण बिगरण, त्याच्यामध्ये गाणे गायचे.
काय करतात वडील? हा. ओके, हा. हम्म.
तर मी लहान होतो, मला भरपूर जण बोलायचे की जाऊ नको वडिलांसंग, शाळा शिक, चांगलं नसतंय, हे नसतंय.
हम्म.
पण मला नाद, मला मग घरी झोपवलं ना रात्री, मी घराची कडे हळूच उघडून रात्री 12 वाजता 1 वाजता फादरच्या मागं जायचो गाण्यासाठी.
हम्म. हा. बर.
मग गाण्याला जायचो, मला हाणायचे, मारायचे, हाकलून द्यायचे. मला जरी हाकललं ना तिथून उठायचो मी, थोडंसं पुढे जाऊन बसायचो, पण बसायचो.
नादा पुढं सगळं बात.
नादा पुढे सगळं बात करायचो, बसायचो, गाणे गायचो.
बर.
मग त्याच्यानंतर मी एक गाणं पाठ केलं, एक गाणं गायला शिकलो.
हा.
त्याच्यानंतर माझा आवाज आवडला भरपूर जणांना. मग मला बोलले तू गाणे का म्हणत नाही?
हम्म.
म्हणलो माझे पप्पा मला म्हणू देत नाही म्हणून, हे बाकीचे लोक मला गाऊ देत नाही म्हणून मी गाणे गात नाही.
हा.
पण एक गाणं माझं ऐकलं त्यांनी माझ्या तोंडून, ते गाणं गायलं मी, तर तेव्हापासून मग त्यांना आवडायला लागले, अरे हा तर गातोय गाणे बिणे नाही का.
हा.
मग मी तेव्हापासून गाणे म्हणायला लागलो. मला मग कुठं पण कार्यक्रमाला घेऊन जायला लागले सोबत.
हा.
मग मी गाणं गायलं ना, म्हणायचे अरे हा तर चांगलं गातोय.
हम्म. हम्म.
मी म्हणलं ज्याला मी चांगलं गातोय. मग मला पैसे बी भेटायला लागले त्याच्यासोबत, पैसे भेटायला लागले तर मग मी अजून गाणे पाठ केले, भरपूर गाणे पाठ केले.
बर. हम्म. बरं, आता आम्ही जसं पाहिलं तू गाणं असं लगेच सुचलं की ते म्हणून पण टाकतो.
हो, तसं पण होतं, मला लगेच डोक्यामध्ये आलं ना विचार एखादं सुचलं ना, तर ते पण लगेच सादर करून टाकतो मी.
हा. बर. अनेक खरं तर महाराष्ट्रामध्ये अनेक लोककला आहेत आणि सध्या तुमच्या सगळ्या एजची सगळी मुलं डीजे आणि कुठेतरी बार, डिस्को अशा सगळ्या जे काही फॉरेनर कल्चर आपल्या पुण्यामध्ये किंवा इतर महाराष्ट्रामध्ये पसरलंय, सगळ्या सगळ्या त्यामध्ये सध्याची तरुणाई धुंद असल्याचे पाहायला मिळते. पण आता मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये भरतंय आणि तुम्ही सगळेजण साहित्य संमेलनात चाललात आणि एक लोककला सादर करत या रेल्वेतनं प्रवास करताय. खरं तर या लोककलेमध्ये संबळ एक महत्वाचं वाद्यन आहे. तुला या संबळ वादनाची आवड का पासून?
माझ्या पप्पांपासून.
बर, ते काय करायचं?
पप्पा ते गोंधळी वाजवतात बिजवतात गाणी.
बर. काय विषय, दोघांचे पप्पा गोंधळीत का?
मित्र आहे, मित्र आहे पहिल्यापासून.
हा.
आमचे वडील म्हणजे माझे वडील आणि त्याचे वडील ते पहिल्यापासूनचे मित्र आहेत.
हा. मित्र आहे.
आणि मग हा तेव्हापासून आम्ही पण मित्र आहेत.
हा, आणि म्हणून तुम्ही मित्र आहे. हो. बर, काय आता म्हणजे एखादा ठेका?
चाल
बर.
आवाज.
बघू.
गाव कुठलं?
नगर, अहमदनगर.
नगर. तिकडे तर परंपराच आहे या सगळ्या गोष्टींची. बरं, काय सांगशील, मग आवड तुला कशी निर्माण झाली या सगळ्या गोष्टी?
आवड म्हणजे माझे पप्पा आरती वगैरे जायचे नाही का नवरात्रामध्ये, तर त्यांच्यापासूनच आहे.
हा, तुला पण त्यांच्यापासूनच. बर, आता तुम्ही सगळेजण मराठी साहित्य संमेलनात चालला. ताई, तू काय सांगशील, मराठी साहित्य संमेलनात चालली, या सगळ्यांसोबत आहेस, काय भावना आहेत सध्या?
खूप भारी वाटतंय.
भारी वाटतंय.
हा, पहिल्यांदाच.
पहिल्यांदा चाललीस तू आणि दिल्लीमध्ये होते, अभिमान वाटतोय सगळ्या गोष्टीचा, दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलन भरतंय.
हो.
हो, खूप अभिमान वाटतो.
खूप अभिमान वाटतो.
बर
छान वाटते, पहिल्यांदा आली आहे, खूप छान वाटते.
बर, तू कुठून आलीस?
मी सातारा, लोणंद.
सातारा. बर, मराठी साहित्य संमेलन दिल्लीमध्ये भरते, दिल्लीच्या तख्तावरती मराठीचा ध्वज फडकतोय. मग आता या पार्श्वभूमीवर तुला काय सुचतंय, काही कविता?
नाही, कविता वगैरे नाही, पण डान्स वगैरे जमतो.
बर, ठीक आहे. तू काय सांगशील मित्रा, तू मराठी साहित्य संमेलन भरतंय, तुला कोण घेऊन चाललंय?
मला माझे गुरु सागर रोकडे सर यांनी मला कॉलेजमधनं उचललं म्हणजे मी माझ्या भाषेत बोलतोय, मला काही एवढं प्रोफेशनल बोलता येत नाही म्हणून.
हा, उचललं. हा, बर,
तर त्यांनी मला, मी कॉलेजमध्ये असताना नाही का आमची गॅदरिंग होती, त्यावेळेस मी पोत्राच झालो होतो, पोत्राच डान्स केला होता मी.
हा, बर,
तर तेव्हा सरांनी मला बघितलं, तेव्हापासून सर मला त्यांच्यासोबत घेऊन जातात. आणि आज बी मी दिल्लीला पण पोत्राचच बनणार आहे.
हा, बर,
सरांनी मला सांगितलं पोत्राच, मी पोत्राचच बनणार आहे आणि सर मला घेऊन चालले आहे तिकडे.
बर, बर. नक्कीच. खरं तर एकूण आपण जर पाहिलं तर महाराष्ट्रामध्ये अनेक लोकपरंपरा आहे, लोकवादन आहे आणि या सगळ्यांची म्हणजे एक संस्कृती आहे. महाराष्ट्र म्हणजे एक संस्कृती आहे, एक सांस्कृतिक धर्म आहे आणि तो जोपासण्याचा प्रयत्न अनेक ग्रामीण भागांमध्ये केला जातोय. आणि याच ग्रामीण भागांमधल्या साहित्यिकांना मराठी साहित्य संमेलनाचे जे आता महाराष्ट्र राज्याचे मराठी भाषा मंत्री आहेत उदय सामंत, हे आता 1200 ग्रामीण साहित्यिकांसह पुण्यामधून साहित्य यात्री या स्वरूपाची महाजी शिंदे नावाची एक्सप्रेस या गाडीतून आता दिल्लीपर्यंतचा हा संपूर्ण प्रवास असणार आहे. हे सगळे आपल्या विद्यार्थी किंवा हे सगळे युवक यातून या रेल्वेतून प्रवास करतायत आणि एकूणच आता दिल्लीपर्यंत जाणार आहे. खरं तर दिल्लीमध्ये अखिल भारतीय साहित्य संमेलन भरत आहे आणि विशेषतः प्रत्येक मराठी प्रत्येक मराठी व्यक्तीसाठी, माणसासाठी ही खूपच अभिमानाची बाब असणार आहे. खूपच म्हणजे मान उंचावी इतकी खरं तर मराठीची आपली गाथा आहे. अशा पद्धतीने आता आपण या सगळ्यांशी चर्चा केली, या भावाशी आपण चर्चा केली, आपल्याला पण या सगळ्या गोष्टी आवडल्या. बर, आता शेवटचं आपल्या प्रेक्षकांसाठी काय सांगशील, म्हणजे गाणं तुझ्या शब्दात काय सुचतंय 2 मिनिटात?
संमेलनाबद्दल, मराठी साहित्याबद्दल. बर, सगळ्यांचं जाऊ द्या, आज छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. या छत्रपती शिवाजी महाराजांनी खरं तर अटकेपार झेंडा लावला. छत्रपती शिवाजी महाराजांची गरिमा ही खरं तर आपल्यासाठी सर्वांसाठी ते आराध्य दैवत आहेत. काय सांगशील, काय सध्याच्या भावना आहेत छत्रपती शिवाजी महाराजांसाठी, दोन शब्द.
शिव जन्मला राजांचा अधिपती, अहो राजांचा अधिपती, आणि दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
अहो शिवनेरीवर शिव जन्मला राजांचा अधिपती, अहो राजांचा अधिपती, आणि दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती, दैवत छत्रपती ना आमचं दैवत छत्रपती.
नक्कीच खूप खूप धन्यवाद. तर आपण पाहिलं तर या संमेलनासाठी आता अनेक साहित्यिक हे दिल्लीच्या दिशेने रवाना झालेले आहेत. तर अशाच अनेक आता खरं तर जवळपास 1200 साहित्यिक आहेत आणि प्रत्येकाचे वेगवेगळे पैलू काय असणारे आता आम्ही फिरतोय, प्रत्येकामध्ये काय वेगवेगळे गुण आहेत, कुठल्या मराठी साहित्यिकांमध्ये काय वेगळं पण लपलंय, जसं आपण या भावाकडनं ऐकून घेतलं तसं आता प्रत्येकांशी आपण वन टू वन संवाद साधणार आहोत. बघूया आता आपल्याला आणखी कोण कोण मजेशीर साहित्यिक भेटतायत.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.